गेलाय माणूस सामान आणायला, अजून कसं येईना झालंय माणसाला. धड काही काम सांगावं का नाही, आपले तर पार डोकं बंद केलंय माणसाने. पार काय असन भानगड असू बाई, वैताग दिलाय माणसाने मला पार, लय वैताग. आता घरी आले ना ह्यांना पहिले बघावं लागन मला. हे ना जरा लाडातच आल्यावर झाले, शेपारल्यावर झाले. अगं बाई, चेअरमॅन साहेब आले, या ना.
अहो पोपटराव कुठे आहेत?
ते त्यांना ना सामान आणायला लावलं होतं आणि ते माझं जम्पर त्या बायाकडे शिवायला टाकले, ते आणायला लावलं होतं.
जम्पर आणायला होता त्यांना.
हा मग आता जम्पर आणायला मग काय लय मोठं डोक्यावर वजन दिलं काय का?
माझी बायको नाही मला सांगत बघ कधी जम्पर बिम्पर हे असले का. मग तुम्ही राहू नवऱ्याला म्हणजे पार अगदी उठ म्हणलं का उठ, कानाला तर बस म्हणलं का बस.
अहो चेअरमॅन साहेब, आता ते माणूस रिकाम टेकडा, त्याला घरातली कामं नको सांगू, मग कुणाला सांगू सांगा बरं.
अहो ती आमची विहिरीतली मोटार सोडायची होती ना, म्हणून मी काय म्हटलं की न्यावा बा पोपटरावला, पण पोपटराव कधी मोकळेच नाहीत. हा
आता घरातलेच काम उरून पुरा त्या त्यांना, आता काय करावा.
अवघड आहे सर, काय अवघड आहे. मला दुसरं कोणतरी बघावं लागेल बा. तुमचा माणूस मला याच्या आधी दहा वेळा आलो मी या कामाला, काही येईल बा मदतीला शेजारी पाजारी.
आता येते आता, हा हा मान्य आहे तुमचं, पण आता येते ते वाटलंच तर बा.
बरं जाऊ दे, चला येऊ का मग?
हा हा
काय मला काय कधी कोणी कामाला येत नाही भाऊ, अवघड आहे. अरे बापरे पोपटराव, अहो ते आपली मोटर सोडायची होती राव विहिरीमध्ये.
हा.
आणि हा ना राव, तुम्ही काय राव कुठे गेलते?
असं काय? ते किराणा आणायला गेलतो आणि ते बायकोचा ब्लाऊज आणायला गेलतो.
अरे अवघडच काय भाऊ तुमचं ब्लाऊज काय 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 काय, तुम्ही कधी मोकळेच नाहीत भाऊ कधी.
करावं लागत आहेत काम.
अहो शेजारी पाजारी कधीतरी कामाला यायचं ना राव, कमीत कमी याच्या आधी दहा वेळा आलो आम्ही नाही भाऊ. आणि तुम्हाला तुमचं गरज पडल्यावर तुम्ही येता आम्हाला बोलवायला, चला आमकं करा, कुळवाचा दांडाच तुटला, आमकच झालं तमकच झालं, येत कधी नाही म्हणत तर नाही, येत तर नाही.
मग आम्ही कवा नाही म्हणलो का? येऊ ना.
येऊ बायकोला किती घाबरता मला माहिती आहे ना, अजिबातच तुम्हाला म्हणजे असे.
मग आता हे महत्वाचे काम आहे ते. कोण?
हा मग मग
मी मी घाबरतो काय बायकोला? ताकद नाही आपली, असे लाट लाट कापते आपल्या पुढे बायको.
खरं.
हा
आणि आम्ही आले बोलायला येतो आम्ही तर येत नाही.
हा.
काय राव तुम्ही राव पोपटराव, काय नाही म्हणलो, काय म्हणत नाही तर म्हणत नाही, नाही तर म्हणत नाही, येत तर नाही.
मग आम्ही का नाही म्हणलं का तुम्हाला? घाबरे
काय राव आता इथून पुढे आम्हाला कधीच कामाला बोलायचं नाही तुम्ही. काय राव असं असं काय कुठं. हा
काय
असं ऐकायला आलं घाबरत नाही म्हणून कोण कुणाला.
त्यांना सांगितलं कोणाला घाबरायचं नाही, कोणा सगळे बोलायचं, कोणालाही कामाला बोलायचं.
हा हा असं म्हणत होते का ते?
हा
हा तसंच म्हणत होते.
हा का?
हा येऊ तो ब्लाऊज.
हा
हा ना इकडं.
हा ते टेलरिन बाई मला येऊनच दे ना.
हा ना, भाऊजीच म्हणली ना, भाऊ नाही म्हणली का?
म्हणली भाऊजी बसा. हा चहा. भाऊजी म्हणली चहा करते. म्हणलं ना का तुम्ही ते पायाने मशीन दाबून दाबून पाय दुखत असन तुमचा.
म्हणजे ते मोटरी आल्यात आता, मोटरीवर सगळे शिलाई चालतंय तसं नाही का?
ते नाही, ते म्हणते मला नाही आवडत ते, मला त्याचा पाय दाबून शिवायला बरं वाटत.
असं आहे का?
हा असं म्हणतो होत्या त्या.
लय तुम्हाला किनवडा आली ना.
नाही बिचारी बिचारी चांगली विचारित होती, विचारपूस करत होती, कस काय बरं चाललंय ना तुमचं.
मशनीवाल्या बाईची.
म्हणलं हा
बरं मी काय म्हणतो, आले पोपटराव देता का थोडा वेळ आमच्याकडं?
नाही, थोडं त्यांच्याकडे जरा काम आहे घरामध्ये, तेवढं काम झालं का पाठवून देते.
हा असं का?
नाही आलो असतो ना जाऊन
येता का घरात?
हा
त्यांना मदत करून आलो असतो ना.
नाही नाही, आपलं थोडं घरात काम होतं, येता का घरात?
बरं जाऊ द्या, तुमची इच्छाच नाही दिसत, जाऊ द्या.
हा हा,
परत आम्हाला कुठं काही कामाला बोलवायचं नाही रे भाऊ, आम्ही काही येणार
नाही
नाही जाना
नाही.
नाही, लगेच पाठवून देते मागून.
जाना घेऊन मला
काय नको, जा तुम्ही तुमचं जा.
तुम्ही घरात चला.
आलो असतो ना.
तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरे जिंदगी का सहारा. लिंबूनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला
झोप काय ग येत नाही, कशी येईन?
झोप का ग येत नाही.
लग्नच नाही झालं, पाळसच नाही झालं, झोप कशी येईन? मी लाज आहे का जरा बायकांचे गाणं तू म्हणतो? हा
जाऊ दे बाई, मग हे काय झालंच नाही तुमचं, काय अजून झालंच नाही लग्न हो.
तुला नीट सांगते, माझ्या नादी लागू नको, नाही तर भावाला लावून अशा ठेचायला लावीन ना.
म्हणजे आता हे करायचं का, आता धमकी द्यायची का आता?
मग काय आपलं वय काय, आपण करतो काय, हाय का लाज, डोक्याचा भाग बी काय सटकली गेली विकली.
ते बरोबर आहे बरं का, ते बरोबर आहे, पण वयाला आठ नसते ना.
तू जातो का आता?
हा जाऊ का?
जातो का इथून? जा निघ निघ.
कारण जातो भाऊ.
आला थोबाड घेऊन का तोंड्या.
शोतो आईला गोरी इदे होय. आईला चार पाच वेळाच भेट झाली हिची, पण बोलणं काही झालं नाही. आता संधीला सोनं करायचं. चला.
पोपटराव इकडं कुठं
हो मटण आणायला चाललोय.
मटण आला ना, मला पण खाऊ घाला ना.
तुम्हाला खायचं आवडत?
हा लई
आमच्या त्या भूतानी सांगितलंय,
भूत रोजच खात हो मला.
चारशे रुपये दिले म्हणले अर्धा किलो मटण घेऊन ये.
बाई काम करा, पैसे मला द्या, मी मटण आणते आणि खाते.
तुम्ही खाता?
हा
आता काय सांगू आता. लिंबू द्या ना एखादं खायला मग.
घ्या ना. हा
होय ना, पण काही म्हणा बरं का, मी लय चांगला, तुम्ही लय चांगले.
लय चांगले तुम्ही, मला लय आवडता
आता काय आहे की आमच्या भूताऐवजी तुम्ही जर मला भेटले असता ना, मी तुमच्या संग शुभ मंगल केला असतं, किती आनंदात राहिलो असतो आपण. ते कवाय मला वसकत वसक्यान वसकत.
तुमचं आपलं काहीतरी.
आम्ही नवरा म्हणून हे राहतोय कसा आता मा आम्हाला माहितीये.
हा ना?
ती बायको ती नवरा आणि मी बायको असं झालंय आता.
हा का?
हा
मग हे नको का मला?
नाही राम द्या ना, एवढ्या प्रेमानं घेतलं तुम्ही, याचं मटण आणा आणि खा तुम्ही.
चाल आता तुम्ही मला मटणाला पैसे दिले मला, मी पण तुम्हाला काहीतरी देऊ का?
हा काय
मिरच्या
आयो
ठेचा करून खा.
आता ठेचा करून ती मला नाही ठेचेल तिथून पुढं आता.
येऊ का?
आई पण ऐका ना, कधीतरी भेटत जाना, मग मला बरं वाटत जाईल.
बाय. हा हा येते ना घरी.
हा थांबा ना, एवढं लवकर नका ना जाऊ, आताच कुठं सुरुवात झाली आपली दोन शब्द बोलायला.
जाऊ का मग मी?
पण काय म्हणा बर का, लय भारी देवाने तुम्हाला बनवलंय.
बरोबर.
हा ही आपली गाठ पडायला पाहिजे होती त्याच्याऐवजी.
नशीब.
नसीब काय सांग.
पण आता भेटलो ना आपण.
पण मी म्हणतोय तसा तुमचा घटस्फोट झालेला आहे, मी तिकडे घटस्फोट घेतो.
बरोबर. तुमची बाई तुमचे तुकडे करीन.
काय करते तुकडे, आणि मग आपण दोघं लग्न करू. तुमचं पण सुरळीत आणि माझं पण सुरळीत.
आयला खरंच
हा कुठं तरी लांब जाऊ पळून आपण.
चालतंय.
हा याच्या परत या भूताच्या ना हाती सुद्धा लागणार नाही मी. वाईट टाकलं असं वाटतं कधी कधी जाऊ आणि कुठं तरी एखाद्या एरीत उडी टाकाव.
अरे देवा,
कवा धरी ती कचुऱ्याला धर, कुठं चिमकुऱ्या घे, नको नको केलंय तिनं मला.
बिचारे
पाच मिनिटं बसून देत नाही हो.
आहे का तुम्ही परवळून गेले असे सासरवास.
आता वाळून काय काय सांगायचंय आता तुम्हाला. उठ म्हणता उठतोय, बस म्हणता बसतोय मी.
मग ऐका ना, कधी करायचं लग्न?
हा आयो तुम्ही म्हणतात दावा, तुम्ही म्हणला ना आत्ता ह्या क्षणाला हे आत्ता करू.
आता?
हा पण असं वाटतंय मला कधी कधी भीती वाटती नाही, पण लग्न करू आपण, पण अशी भीती वाटती ते कुठून आलं मला धरलं गचुऱ्याला तुमच्या समोर, मग मला अपमान सहन नाही व्हायचा, मग मी कुठंतरी जाऊन जीव देईन असं होईन मला.
हा मग आपण कुठेतरी लांब जाऊ ना.
म्हणून म्हणतोय आपण कुठंतरी लांब पडून जाऊ आणि तिकडच राहू.
हा किती चांगले आहे ना तुम्ही.
मी लई चांगला आहे, पण ती माई बायको ना मला उठल्या बसल्या मला त्रास देते. असं वाटतं कुठंतरी लांब जावा पळून आणि तिकडच लग्न करावं आपण.
खरंय खरंय.
दादा कोण लग्न करतोय तू?
हा हा
हा कोणी
मी त्यांची होणारी बायको.
होणार रे बायको?
हा
हा
आणि ती आमची वहिनी आहे ना घरी. काय
सोड.
घटस्फोट देणार त्याला मी.
हा
सांगू का? अरे आज मग लग्न नाही झालं इथं, माझं लग्नाचं बघायचं तर तो डबल बघतोय दुसरं.
अरे बघतो तू, तुला पण बघतो मी.
कवा
त्या चेअरमनला सांगितलंय तुला पोरगी बघायला.
हे आहे ना मला.
ही आहे ना, ही माई होणारी आहे, तू ही आहे ना म्हणजे
हा वहिनीला सांग का घरी गेलो संध्याकाळी असा ठेसा सांगन ना तुला.
न तुला मी सांगितलं ना, चेअरमनला सांगितलं तुला पोरगी बघायला,
ही आहे ना
आमचं होणार आहे.
तर तू झालं नाही एकदा आता कवर
हा, माझं बी झालेलं आहे, माझं घटस्फोट झालंय. तुम्हाला आहे ना, मला नाही
तर मला चालन, काय अडचण नाही.
नाही नाही
हा
चालत ना.
तुला ना चांगली नवी कोरी करून देतो, ही घटस्फोट झालेली आहे.
अरे पण कवा
सांगितलंय मी चेअरमनला, चेअरमन म्हणले बघतो.
हा नाही तर तुला माहिती आहे ना, मग वहिनी कशी तुला घरात दार लावून खोट ठेशी ती मला सोडायला सकट येता येत नाही ना. आता जर नाही पाहिली तर मग हे सगळं मी आहे ना सगळं घरी खबर पोहोच करत असतो.
हा हा मी सांगितलं तुला, मी चेअरमनला सांगितलं, चेअरमन म्हणले बघतो आणि लगेच सांगतो.
दोन दोनच दिवसात बघायचं काय.
दोन दिवसाचा वायदा दिला त्यांनी.
हा.
जवळ तो कोण मला
हायला ही साडेसात ईद आली आता. ह्यो मा भाव नक्की माय भा बायकोला सांगा ना आता त्याच्या भावजाईला.
मला एक सांगा, तुम्ही नवरा आहे का बायको आहे?
हा. अरे ती आता लग्न झाल्यापासून तिनं मला असं मुठीत धरलंय, तर अजून मला सोडी नसती. काय सांगायचं आता मी, तर मला जगू वाटाना आणि मरू वाटाना असं झालंय.
काय माणूस आहे, एवढा गडीसारखा गडी बायकोला घाबरतो.
आणि अजून काहीच नाही घरात, त्याचं एक टेन्शन मला. कमीत कमी त्याच्याकडे बघून तरी जगलो असतो.
बरं जाऊ द्या, मग कुठे जायचं आपण?
जाऊन दे आता. आता आधी काय करा, घरी जा, मस्तपैकी त्याचं मटण खा. मग आपण उद्या ठरवू कुठं जायचं आणि काय करायचं. इथून आपण चकाट फू हो कुठंतरी.
चालेल, जाऊ मग मी.
हा हा या, बाय.
बाय बाय बाय.
असंच हसत जा, तेवढाच मला धीर येतो. लय भारी आहे कडा बाई. चला.
यायला दादा मला दोन दिवसात पोरगी बघतो, झाले चार दिवस अजून बघा ना. याच आहे ना वहिनीला सगळं नाव सांगतो, त्या बाया संग गप्पा आणि बसला होता तिकडं. मग लग्न करून देऊ म्हणलं तिच्या संग तर जमाना असा ना घटस्फोट झालेली तर. वहिनी, ओ वहिनी, ओ वहिनी, कुठे गेला तो पोपट्या कुठे?
हे काय बोलणं झालं?
मग
हा मोठा भाऊ आहे, अक्कल नाही तुम्हाला बोलायची?
असा ना का मोठा भाऊ, दोन दिवस झालं मला पोरगी बघतो, झाले आता चार दिवस, आज पोरगी बघतोय देव.
मग बघते ना, एवढं काय उतवळ बाशिंग बांधले पा तुम्ही लगेच.
कधी मला पोरगी बघायच्या ऐवजी तिकडे तेच दुसरी बाया बघतोय.
ओ एकदा झालंय बरं का त्यांच्याकडून चुकी, का प्रत्येक वेळेस दुसरी होत?
काय आता दुसऱ्यांदा झालंय, परत आता दुसरी बाया पाहिली त्यांनी.
खरं म्हणतात काय?
मग खोटं बोलतो काय मी?
हा
तिकडं त्या लिंबुनी झाडापाशी गप्पा मारत होता, ती संग गुलगुलू लागण्याच्या पळून जाऊन लग्न करू सगळं ऐकलंय मी.
खरं बोलले ना तुम्ही?
हा खरं बोललोय,
शोप्पू आपटे असं काय करायला लागलाय काय नो?
बघा त्याच्याकडं. आणि माझं जर नाही लग्न केलं ना, मी म्हणलं माझं लग्न करून देते, ते म्हणतो तिचा घटस्फोट झालेला आहे, जमन मला ते बी.
हा बरं तुम्ही एक काम करा, तुम्ही पाहून आलेत ना, मला दाखवा कुठे ते.
हा हा दाखवायला येईन आता तो घरी गेले तिकडं.
मग आल्यावर बघा ते मग त्याच्याकडं.
हा बघा तेवढं लवकर.
लईच नाटक झालंय आता त्याचं बी. कुशल हा माणूस, एक सुटली आणि दुसरी धरली बाई. आता काय लाज गेली ह्या माणसाची. वैताग दिला बाई मला तर. हिनं माणसाने असं वाटतं ना असं नरड दाबान मारून टाकावं याला. दिला माणसाने येऊ देच आज घरी आलंच. मटण कुठे?
काय कोणतं मटण?
इकडं उभा राहा माझ्या पुढं, मागं सारखायची गरज नाही. इथं उभा राहा मोर माझ्या.
कोणतं कोणतं मटण?
मटण कुठे? मटण आणायला पाहिजे ते पाहिजे. म- मटण कुठे आहे ते दाखवा मला पहिले.
मग काय कोण कोण
हे काय आणलंय?
मटणावाल्याने मिरची आणि लिंबू दिलंय.
मटणावाल्याने दिलं काय?
हा खरंच बोलतोय मी.
खरं बोलतात ना? खरं बोलतात?
तिला ते ते मटणावाल्याने दिलंय ते मला.
हा खरं बोलले ना तुम्ही आता हे?
हा
चल तुम्हाला घरात जाऊन विचारते काय बोलले तुम्ही. चला लवकर.
अय, नको ना. आयो आयो ग- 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 आयो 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 नको ना रे. आयो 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 नको ना.
काय कोण कोण होती ती बाई?
आ, काय कोणती कोणती
लवकर सांगा, लवकर सांगा कोण होती ती बाई, लवकर सांगायचं तुम्ही मला, गोडी सांगा.
ते ते आपले
बोला बोला ना, बोला ना तुम्ही, बोला ना.
आय नको ना मग.
बोलते का बंद व्हायला लागली तुमची?
आय मग सांगतो ना ते ते आम- ती बोरी गोरी गोरी.
कोणती कोणती गोरी आहे? लवकर सांगा कोणती गोरी आहे? हा कोण होती, कोण होती?
अरे ती ती बाबा आयो ती मा
हा तुमच्या स्वतःच्या भावाने येऊन सांग- त्याचा बघायचं दिलं सोडून आणि आपलं आपलं वाजवायचं पडलं.
अरे मग काय ते त्याला
हा एक कमी पडली का अजून दुसरी लागती? हा
मी कुठं काय म्हणलं तिला?
कोणाला?
तुला कोणी सांगितलं हे?
मला कोणी का सांगा ना, पण काय नाटकी चालले? पहिले एक तमाशा कमी केला, आता दुसरा उभा केलाय का?
आयो.
हा मला दाखवायच्या गोडीत, तुम्ही तुम्हाला नीट सांगते.
अजून टाका दोन ठोके, अजून टाका.
हा
बरी काय केली तो?
मग मला दोन दिवसात सोयरीक बघा झाले ना चार दिवस.
मासे काय रोडवर पडलात का दोन आणि चार?
तुला बरं रोडवर सापडा का?
अहो तुमची काय अक्कल गेली काय? अक्कल गेली काय? अहो तुमचं काय मा माथा बिथा सडला काय? हा भावाचं द्यायचं करून सोडून दिलं ना, स्वतःच बघत बसले.
दुसरी बघतोय.
हा
चला तुम्हाला दाखवतो कुठे आहेत त्या. तिथेच असेल ते बागातच असेल त्या लिंबूनीच्या.
मला बी बघायची.
हा, चला चल घे.
चल चल चला लवकर, माग सारखायचं नाही.
कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षा.
काय राणी रील काढती काय?
हा दिसत नाही का? रील्सच काढते.
हा तसं नाही ते गाणं भारी आवाजात म्हणायचं ते.
कसं आहे म्हणून दाखव बरं तुम्हीच मग.
कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला. हे बघ असं इतकं भारी गाणं म्हणावं लागतं माहिती का?
हा
मी मी सांगू का तुला कसं गाणं म्हणते? हा लाज वाटते का पोरीच्या व्हायची ती? तिला गाणं गाऊन दाखवतो का? तिकडे येऊन मला त्रास देतो. हा
मग ती काय लहान आहे ती.
मग तेच म्हणते लहान आहे, तुला काय बुद्धी बिद्धी आहे का?
हा मग
गेली घाण ठेवली.
तिचं वय काय, माया लेकरासारखी ती. काय तुम्ही संशय खाता आता काय नाही. हा तुमचं ठीक आहे बाबा, तुमचं लग्न घटस्फोट झालेला आहे. हा
निघ, चल. ड्रायव्हर का मग ना नागरून घ्यायचं होतं. तुझं काय का साडी घालून बसली तर?
अगं रील्स करते दीदी मी.
तुला तेवढंच उद्योग घे. इतके सोयरीकी आल्या, लग्न कर एखादं घे करून तर नको. हे माझं एक असं झालंय.
अगं तेच तर.
हे बघ ही वहिनी, हीच हीच हा हीच
ही बाई आहे का? हा ही कोण आहे?
बाई आहे, दिसत
हा
हीच आहे ती, हीच हीच घटस्फोटवाली.
नाही का कोण आहे?
हीच आहे का ती बाई?
हा
हा लाज नाही वाटत तुला दुसऱ्याच्या नवऱ्यावर टाके टाकायला?
ओ गो बाई, मी थोडी डाग टाकायला. तुझा नवरा आला होता तिकडं.
हा खुशाल पैसे घेतले त्याच्याकडून चारशे रुपये तू मटणाचे आणि घेऊन बसली. लाज नाही वाटत का ग तुला?
नाही वाटत, नाही वाटत.
हा वर तोंड करून सांगते लाज नाही वाटत म्हणून.
अगं असं बांधून ठेवला पदराला म्हणून तो ना असा आजाद व्हायला बघतोय.
हा ना चांगला आदत करायला आली तू तिकडून इकडे घटस्फोट घेऊन.
हा
माझ्या संग लग्न कर म्हणलं तर करे ना.
अय पाय
ही कोण आहे ही?
मेवणी आपलं बहीण आहे तिची.
तुम्हाला काय लाज लज्जा आहे का नाही?
दबा आहे का?
माझ्या समोर सुद्धा तुम्ही थोबड वाजवितात.
बहीण, अरे बहीण म्हणायचं ब-
हा
बहीण आहे माझी.
वहिनी
बहीण आहे ना, मग एक काम करू, ह्यो माझा दीर आहे बर का, आणि याचं नीच आहे ना लग्न करून टाकू,
हा.
हा
नाही तर नसन जमत तिला तर मग हिच्या संग करून टाकू.
हा मला चालेल.
नको तिच्या संग विधवा आहे ती, घटस्फोट
चला तिला
विधवा नाही, घटस्फोट हो.
घटस्फोट झालेला आहे तिचा.
हा
कशा
तुम्हाला तर नाही खाऊ असं सारखं लेकी पूर्ण तिच्याकडे तिच्यावर तुमच्याकडे दिलं काय ना मला तर वाटतंय.
संबंध
हे बघा.
हा हा ना,
येत आपल्या शेजाऱ्यामध्ये. हा
वहिनी तिच्या संग ही नाही तयार तर ती.
हा पोपटराव बघा, मला काय आता लग्न करायची इच्छा नाही पण तिचं करू शकते मी त्याच बरोबर.
मी
हा काय लग्न करून टाका मग काय हे
हा लगेच. हा
बघ त्याच्याकडे कसा आहे तो, आणि तो
नाही.
हा
ह्याच्यासोबत त्याच्या पाय असल्या माणसासोबत माझं लग्न करून देते.
हा म्हण लग्नाला.
ए का पाहिजे चंद्रे, तुला तोंड बघितलं का कसं आहे ते?
हा
नाही दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या लेकराला नाही
आधी तोंड बघ तुझं, चालली कसा आहे विचारायला.
आत्ताच रील्स काढली,
बोलावं असं.
तुम्ही तोंड बंद करा.
पाहिलं मी.
ही काय बळजबरी आहे? हा नाही करायचं आम्हाला, सांग. हा नाही
नाही
हा मग
करायचं.
करायचं म्हणजे मग तू
हा
मग हिच्या संग.
करायचं.
हा
हा
तिच्या संग कशाला
ही काय पद्धत आहे?
हा, ही काय बळजबरी आहे?
करायचं ती?
हा
त्याला सांगितलं तुला मी कोरी आण,
मग आहे ना ही पोरी, ही कोरी आहे ना, मग कोरी म्हणला होता.
तुम्ही शांत बसा, तुम्ही तोंड चालू नका. हा हिच्या संग करून द्यायचं
अगो बाई
हा
नाही, हिच्या संग करून द्यायचं.
तिच्या संग बोल.
त्या बघ काय वाटतंय,
तबा काय का
पोपटराव, अहो काय पीडा आहे ही?
पिढा पिढा म्हणायचं नाही मला, नीट बोलायचं माझ्या संग. मी लग्न लावलेली बायको आहे त्याची.
मग काय अशी कशी जबरदस्ती माझ्याशी लग्न करणार?
थोड्या हळू आवाजात बोल, त्रास
हा
तुम्ही मला नाही त्रास बिरास.
त्रास होईल.
ते पैसे पैसे दिलेले दे इकडे, माझ्या नवऱ्याने
चला लग्नाच तयार करा.
दर चारशे रुपये टिकल्याने एवढी भूक राहिली दर.
पैसे दिलेले. चल काय आणि इकडे
मटण नाही खाल्लं तुम्ही?
आता कशाला बोलायला लावता?
मटण चारता का? मटण चारता का? मटण चारता का? तिला मटण चारायचं तुम्हाला, तिला मटण चारायची.
नाही यार, मी मी तिला म्हणत होतो मटण आणायला, ती मला म्हणली मी घेऊन येते आणि मग तुम्ही घरी घेऊन जा.
हा मी कमी पडते का? मी कमी पडते का? हा काय तिला मटण चारायचं आले? हा हा का?
सोयरीक बघाय सांगितलं त्याच जुगाड लागतो, त्याच जुगाड लागतोय.
हा लाज लज्जा काय थोडी ठेवा.
अरे बघ
सांग चल लग्न करून दे सांग.
हाय हिच्या संग नाही तिच्या संग
हा
काय बळजबरी ही?
दोन्ही पैकी एक तरी संग लग्न लावायचंय.
हा लगेच.
जमन का?
मी ना सरपंचाशी बोलते आणि सांगते तुम्हाला.
हा हा ठरा तुम्ही आणि मग सांगा.
हा
तसे अर्जंट नाही एवढं.
ते लग्न लावून द्यायचं, ते बोलायचं भिलायचं मला माहित नाही. तो लावायचं नाही तीन लावायचं. चला घरी.
चला
हे काय पद्धत आहे?
लय चाबरी दिसते बाई ही.
हा नाही तर
चला चला, थांबा थांबा.
अरे हाताने अन्न काठी नको ना मारू. आयो आयो. अरे तू हाताने मार बरं वाटतं, ते काठी ना नको ना मारू.
वहिनी सोडून तिकडे बाया बघ दुसऱ्या.
काठी ना काठी, माझी काठी धरली, माझी माझी काठी धरली, माझी काठी धरली, माझी काठी धरली, माझी काठी धरली, माझी काठी धरताय तुम्ही.
अरे ना आयो. अरे तू भावे काय, तू कोण येते? ते बघ त्यांनी इटकर घेतले.
मारा मारा मार मार मार.
चला आपण सरपंचाशी बोलू.
चल.